खरं तर राज्याचं राजकारण दोन ठाकरेंशिवाय कधीच पूर्ण होत नाही. सध्या हे दोन ठाकरे पुन्हा एकदा चर्चेत आलेत, ते एका लग्नानिमित्त. Raj Thackeray आणि Uddhav ठाकरेंची भेट नेमकी कुठं झाली, ही चर्चा कुठवर पोहोचली, पाहूयात याचबद्दलचा हा Specialreport. ठाकरे बंधू एकत्र, maharashtra च्या राजकारणातही ठाकरे एकत्र येणार? कौटुंबिक कार्यक्रमात ठाकरे बंधूंचा दिसला जिव्हाळा. तमाम शिवसैनिक आणि मनसैनिकांचं स्वप्न आज एक दिवसासाठी का होईना सत्यात उतरलं. Shivsena पक्षप्रमुख Uddhav Thackeray आणि मनसे अध्यक्ष Raj Thackeray एकमेकांसमोर उभे ठाकले. दोघेही कोणताही राजकीय आडपडदा न ठेवता भावाभावांसारखे जिव्हाळ्याने वागले. ठाकरे बंधूंनी आपुलकीनं एकमेकांशी आणि कुटुंबियांशी जिव्हाळ्यानं चर्चा केली. निमित्त होतं ते Raj ठाकरेंच्या बहिणीच्या मुलाच्या लग्नाचं. mumbai तल्या दादरच्या शिवाजी विद्यालयात हा लग्न सोहळा पार पडला. त्याला Raj Thackeray आणि Uddhav Thackeray सहकुटुंब उपस्थित होते. त्यानंतर राज आणि Uddhav Thackeray राजकीय पटलावरही एकत्र येणार का याच्या चर्चा सुरू झाल्या आहेत.
जर तसं करायचं असतं तर त्यांनी विधानसभेच्या वेळेला केलं असतं. Raj Thackeray साहेबांनी अनेक वेळेला त्यांनी त्यांना टाळी देण्याचा प्रयत्न केला, परंतु उद्धव साहेबांनी तो हात मागे घेण्याचा अनेक वेळेला प्रयत्न त्यांचा झालेला आहे. म्हणून मला वाटतं त्यांचा कधीही एकत्रीकरण होणं आताच्या घडीला तरी शक्य नाही.
म्हणजे प्रत्येक गोष्टीचं राजकारण करणं योग्य नव्हे. शेवटी ठाकरे परिवार आहे, कौटुंबिक कार्यक्रमाच्या निमित्तानं एकत्रितपणे येतच असतं. मला कळत नाही की राज्याच्या राजकारणामध्ये पक्ष जरी दोघांचे वेगवेगळे असले तरी कौटुंबिक स्नेहसंबंध जे आहेत ते जर एकत्रितपणे कुठल्या कार्यक्रमाला आले तर त्यात राजकारण असं कोणी मानायला नको.
ज्या महाविकास आघाडीत Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आहे त्याचा घटक पक्ष काँग्रेसनंही या भेटीपेक्षा जनतेचे प्रश्न जास्त महत्त्वाचं असल्याचं म्हटलंय.
हे मला कळत नाही. आता परवा Uddhav Thackeray साहेब आले विधानसभेमध्ये नागपूरच्या आणि मुख्यमंत्र्याला भेटले, तर झालं, त्याला राजकीय चर्चा सुरू झाली. माध्यमांना राजकीय चर्चा करण्यापेक्षा आता जनतेचे प्रश्न maharashtra मध्ये महत्वाचे आहेत आणि हे प्रश्न आता जास्त याच्यावर चर्चा केली पाहिजे.
Shivsena आणि काँग्रेस पक्षासाठी ठाकरे भेटीचा मुद्दा महत्त्वाचा नसला तरी तो राज्याच्या राजकारणाच्या दृष्टीनं खूप महत्त्वाचा आहे.
कारण एकीकडे पक्षफुटीमुळे Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची ताकद निम्मी झाली आहे. विधानसभा निवडणुकीत Shivsena आणि मनसे या दोघांचं पानिपत झालंय. अशात आगामी mumbai महापालिका आणि इतर निवडणुकांमध्ये राज आणि उद्धव ठाकरेंची एकजूट झाली तर मराठी आणि हिंदुत्वाच्या मुद्द्यावरील मतांना आपल्याकडे खेचण्यात दोन्ही ठाकरे यशस्वी ठरू शकतात. त्यामुळे राज्यात कमकुवत होत चाललेल्या प्रादेशिक पक्षांना एक दिशा मिळू शकते. mumbai महापालिकेच्या निवडणुकीतही राज आणि उद्धव यांच्या एकत्र येण्यानं भाजपला थेट फटका बसू शकतो. त्यामुळे सध्या लग्नात एकत्र दिसलेले राजकीय बंधू भविष्यात राजकीय व्यासपीठावर हातात हात घेऊन उभे राहतात का, याकडे तमाम maharashtraचं लक्ष असेल. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास, mumbai.
Zee चोवीस तास.